जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासे त्वा बोधवावे, अपत्यापरी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. पाचव्या दशकातला पाचवा समास ज्याचं आपण आज चिंतन करणार आहोत, बहुधा ज्ञान निरूपण. परमार्थ साध्य करण्यासाठी सद्गुरू आणि सत्शिष्य ही दोघं जण आवश्यक आहेत. आता ही दोघं जण मिळाली तर नक्की ज्ञान कोणतं हे आपण बघितलं. ज्ञान म्हणजे काय ह्याबद्दल खूप प्रश्न असतो. वास्तविक पाहता मनुष्याची मूलभूत गरज ज्ञानाची आहे. आपण व्यवहारात सुद्धा बघा, आपण हा अनुभव घेत असतो. मला कळत नाहीये एखादी गोष्ट की मी बेचैन होतो, कारण मला प्रत्येक गोष्ट कळून हवी असते. म्हणजे मला ज्ञान सतत हवं असतं, किंवा वेगळ्या शब्दात मला अज्ञान माझं सहन होत नसतं. एखाद्या व्यक्तीला आपण म्हणालो तुला काही कळत नाही, तसं त्याला राग येतो. का? कारण त्याचं अज्ञान त्याला जाणीव झालेली असते त्याची. म्हणजे मला अज्ञान नकोय ह्याचा अर्थ मला ज्ञान हवंय. मग ज्ञान कशा कशाचं आहे? तर ह्या व्यवहारातलं संपूर्ण ज्ञान हेच सदैव माझ्या बुद्धीला ज्ञान वाटत आलेलं आहे. समर्थ इथे सांगतात, ज्ञान म्हणता वाटे भरम, काय रे बा असेल वर्म, म्हणून हा अनुक्रम सांगिजेल आता. समर्थ सुद्धा किती छान शब्द वापरतात, काय रे बा असेल वर्म. जणू एखादा मित्र विचारतो, काय रे बाबा ते ज्ञानाचं, आता वेगळ्या शब्दाने काय गोलमाल आहे काहीतरी असं आहे काय? कारण जे मला कळत नाहीये त्याबद्दल मी साशंक असतो, त्याची भीती वाटते, अज्ञानाची भीती वाटते. कारण मला ज्ञान हवं आहे आणि अज्ञान मात्र माझ्या अनुभवाचं आहे. म्हणून इथे समर्थ विचारतात, भूत भविष्य वर्तमान ठाऊके आहे परिच्छिन्न, यासही म्हणिजेत ज्ञान परिते ज्ञान नव्हे. ह्या समासामध्ये समर्थांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बराचसा भाग ज्ञान काय नाही हे सांगितलेलं आहे. मग समर्थांच्या मते ज्ञानाची व्याख्या काय आहे हेही समर्थ इथे आपल्याला सांगतात. दोन गोष्टी इथे करतात, काय ज्ञान नाही आणि काय ज्ञान आहे. परंतु इथे नकारात्मक स्वरूपात समर्थ ह्या समासामध्ये सांगतात. मग काय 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 ज्ञान नाही, नाना व्यवसायाचे ज्ञान, नाना दीक्षेचे ज्ञान, नाना परीक्षेचे ज्ञान हे ज्ञान नव्हे. नाना गोष्टी मला ओळखता येतात नाही का. आपण डॉक्टरांकडे गेलो आणि सांगितलं की असं असं मला होत आहे, मग डॉक्टर ती लक्षणं बघतात आणि त्या लक्षणांच्या आधाराने मला नक्की काय झालंय ह्याचं त्यांना ज्ञान होतं आणि त्यांना झालेल्या ज्ञानाच्या आधाराने ते आपल्याला औषधं देत असतात. जर त्यांचं निदान चुकलं, औषधं चुकतात, रोग आहे तसा राहतो. तसं नेमकं एखाद्या गोष्टीचं ओळख करून घेणे व्यवहारातल्या या प्रपंचातल्या म्हणजे त्याला ज्ञान म्हणतात. पण समर्थ इथे म्हणतात ते खरं ज्ञान नाही. कुठल्या कुठल्या गोष्टींचं समर्थ मोठी यादी देतात. नाना प्रकारच्या परीक्षा जाणणे, नाना प्रकारची नाणी जाणणे, नाना प्रकारची संभाषणं जाणणे, नाना प्रकारचे धातू जाणणे, नाना प्रकारची नाणी जाणणे, नाना प्रकारची वस्त्र जाणणे, नाना प्रकारच्या भाषा जाणणे. थोडक्यात ह्या सगळ्या व्यवहारातली किती व्हरायटी सांगायची. समर्थांनी मोठीच्या मोठी यादी दिली आहे. हे सगळं काही या यादीतनं एक लक्षात येतं, समर्थांचा बारकावा किती आहे बघण्यामध्ये. मनुष्य जीवनाला काय काय लागतं याचं जणू काही समर्थांनी नोटिंग करून ठेवलेलं आहे. याच्यामध्ये काय काय लागतं, आपल्या आयुष्यामध्ये लागणाऱ्या सगळ्या गोष्टींचं वैशिष्ट्यपूर्ण ज्ञान असणे हे अभिप्रेत आहे आणि ते माझा व्यवहार सुकर करतं, चांगला करतं, सुशोभित करतं असं समर्थ म्हणतात. आणि ती खरी गोष्ट आहे आणि त्याला ज्ञान म्हणतात. पण हे सगळं सांगून झाल्यानंतर समर्थ म्हणतात हे ज्ञान नाही, हे खरं ज्ञान नाही. ज्याचा ज्ञान म्हणून उल्लेख केलाय आपल्या शास्त्रांमध्ये, जे ज्ञान प्राप्त झाल्यानंतर मी समाधानी होईन ते हे ज्ञान नव्हे. समर्थ म्हणतात संगीत, नृत्य, टाळ, वाद्य, चातुर्य, चित्र, काव्य, विनोद, कला ह्या सगळ्या गोष्टी ज्या माझ्या जीवनाला सुशोभित करतात, धान्य, जमिनी, झाडं, फळं, फुलं, अन्न, खाद्यपदार्थ, खाद्यपदार्थ तयार करण्याच्या कृती, ह्या सगळ्याबद्दलचं ज्ञान जे माझं जीवन पोषित करतात. आणि ज्या ज्या सुवर्णाचे धातू, ज्या ज्या काही धातूंपासून निर्माण झालेल्या वस्तू, ज्या ज्या लाकडांपासून निर्माण झालेल्या वस्तू, कुठल्या लाकडाचा काय काय उपयोग, त्यापासून झालेल्या वस्तू तयार करण्याची क्रिया आणि त्या सगळ्या लाकडांचं ज्ञान ज्याने माझं जीवन सुसह्य होतं, अशा सगळ्या गोष्टींचं ज्ञान म्हणजे समर्थ खरं ज्ञान म्हणत नाहीत. त्याला समर्थ छान इथे ओवी देतात. असो सकळ कळा प्रवीण, विद्यामात्र परिपूर्ण, परिते कौशल्यता, परिते ज्ञान म्हणोची नये. याला समर्थ इथे शब्द देतात, हे सगळी कौशल्यता आहे, हे ज्ञान नव्हे.
माझ्या व्यवहारात लागणारं जे काही, ज्या ज्या गोष्टीची परीक्षा किंवा त्यातलं विकसित मला अनुभव येणे, ज्ञान प्रदान करणे, हे व्यवहाराच्या दृष्टीने ज्ञान जरी असलं तरी परमार्थाच्या दृष्टीने या सगळ्याला केवळ कौशल्यता म्हणतात. हे खरं ज्ञान नव्हे. परमार्थाच्या दृष्टीने ज्ञान म्हणजे एकच आणि ते म्हणजे आत्मज्ञान. पहावे आपणासी आपण या नाव ज्ञान, असं समर्थ म्हणतात. हे आत्मज्ञान म्हणजेच माझं मला ज्ञान. किती गंमत आहे. मला माझं ज्ञान नाहीये, मला माझं सोडून सगळ्या जगाचं ज्ञान आहे. मी मला ओळखू शकत नाही, पण माझ्या आधाराने मी जगाला ओळखायचा प्रयत्न करत असतो. आणि मी हे जे जगाला ओळखायचा प्रयत्न करत असतो त्यातनं मी जे काही मिळवतो त्यातनं माझी मी समजूत घालतो, मी ज्ञानी झालो. पण किती गंमत आहे, मी स्वतः माझ्याबद्दल अज्ञानी आहे आणि जगाबद्दल ज्ञान मिळवायचा प्रयत्न करतोय. आणि माझ्या ज्ञानाची भूक, माझ्या स्वतःच्या ओळखीची भूक मी दुसऱ्यांच्या ओळखीने परिपूर्ण करायचा प्रयत्न करतोय आणि हा आपला मूर्खपणा चालू आहे. समर्थ म्हणतात हे ज्ञान नव्हे आणि ह्याने समाधान नाही होणार, ह्याने मला प्रगती नाही साधता येणार आहे. मी व्यवहार्यदृष्ट्या प्रगती करेन, बरोबर, अगदी बरोबर. आणि ते समर्थही म्हणतात आपण व्यवहार कुशल असू, व्यवहारामध्ये मी फार प्रगत असेन, व्यवहारामध्ये सुबत्ता असेल, माझ्याकडे पैसा अडका असेल, माझ्याकडे सत्ता असेल, माझ्याकडे पदार्थ असतील आणि या सगळ्याने मी परिपूर्ण असणार आहे, पण अपूर्णता मात्र माझ्या मनातली जाणार नाहीये. कारण परिपूर्णता ज्याने मला अनुभवायला येणार आहे ते परिपूर्ण ज्ञानानेच येणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात फक्त पहावे आपणासी आपण, जे नित्य आहे त्याची जाण करून घेणे, त्याची ओळख पटणे आणि ते अनुभवायला येणे हेच ज्ञान. ह्या अनित्याबद्दलचं सगळं जे काही असेल ती सगळी कौशल्यता आहे फक्त, ते खरं ज्ञान नव्हे. मग समर्थ म्हणतात साधन मार्गाला लागलो, मला कळलं मला गुरु हवाय, मला हे कळलं की मी शिष्य असायला हवा, मी सच्शिष्य असायला हवा, आणि मी साधना करायला लागलो की त्याच्यातही एक गंमत होते. काय गंमत होते? मी साधना करायला लागलो की मला काही सिद्धी प्राप्त व्हायला लागतात आणि त्याचा उल्लेख समर्थ करतात. बाह्यांगाचं ज्ञान त्यातलं खरं ज्ञान नाही हे सांगून झालं कौशल्यता. आता मी अंतरंगात साधना करायला लागलो की जे मला प्राप्त व्हायला लागतं व्यवहाराच्या दृष्टीने, त्याला सुद्धा ज्ञान म्हणतात, पण तेही ज्ञान नव्हे. समर्थ म्हणतात जाणावे दुसऱ्याचे जीवीचे हे ज्ञान वाटे साचे. दुसऱ्याच्या अंतःकरणात काय चाललंय हे मला बरोबर ओळखता येणे, दुसऱ्याने कुठला विचार केलाय हे मला समजणे, दुसऱ्याचं भविष्य मला दिसणे, मला कळणे, ह्यालाही फार मोठा ज्ञानी मानतात, परंतु हे ज्ञान नव्हे. समर्थ म्हणतात परंतु हे आत्मज्ञानाचे लक्षण नव्हे. हे आत्मज्ञानाचं लक्षण नाही, हे सगळंच्या सगळं कौशल्यताच आहे. म्हणजे बाहेर ज्या ज्या गोष्टी आहेत ती कौशल्यता आणि अंतरंगात प्रवास करताना मी जे जे काही प्राप्त करत जातो त्याला आपण असं म्हणूया बाय प्रॉडक्ट्स. मेन प्रॉडक्ट्स मिळवत असताना किंवा निर्माण करत असताना काही बाय प्रॉडक्ट्स निर्माण होतात, तर ते बाय प्रॉडक्ट हे आपलं मेन प्रॉडक्ट नाही आहे. By product is by product, ते तसंच राहतं, त्याने मला परिपूर्णता येणार नाही आहे. जे माझं मेन प्रॉडक्ट आहे, जे आत्मज्ञान आहे, तेच फक्त ज्ञान. म्हणून जव ते ज्ञान नाही प्रांजळ, समर्थ सुरुवात करतात, जव ते ज्ञान नाही प्रांजळ तव सर्व काही निर्फळ. ज्ञान रहित तळमळ जाणार नाही. ज्ञानाशिवाय तळमळ जाणार नाही. आपण तळमळतो, आपण झोपलोय रात्री आणि गाढ झोप लागली नाही की आपण तळमळतो. म्हणजे मी झोपेतच असतो पण मी तळमळत असतो. का? कारण मला झोपायचं आहे हे कळतंय, पण झोप मात्र लागत नाहीये. ती जी अवस्था आहे तळमळीची, तशी माझ्या आयुष्यभराची अवस्था असते. कशी बरं अवस्था असते की मला कळतंय की मला कळत नाहीये, आणि ज्यांना कळतही नाही की मला कळत नाहीये, या दोघांची तळमळीची स्थिती मात्र एकच आहे. आणि ते दोन्ही स्थिती जाण्यासाठी म्हणून ज्ञानाव्यतिरिक्त आपल्याकडे पर्याय नाही. म्हणून आत्मज्ञान हेच खरं ज्ञान आहे, बाकी सगळं मिथ्या आहे. आणि मनुष्य आयुष्यभर ह्या मिथ्या ज्ञानाच्या किंवा कौशल्यतेच्याच पाठी लागलेला आहे. आज आपण अनुभवायला घेतो सगळंच्या सगळं व्यवहार कसा चांगला असावा ह्याचसाठी शिकवलं जातं. मग ते गैर आहे का? नाही, समर्थ त्याला गैर म्हणत नाहीयेत, पण मला जे समाधान हवंय ते मात्र ह्यातून मिळणार नाहीये एवढं निश्चित आहे. आपल्याला समजा खूप भूक लागली असेल आणि आपण जर काहीतरी थोडंफार असं काहीतरी किरकोळ किरकोळ खाल्लं, त्याने तात्पुरतं पोट भरतं. तेच सणसणीत भूक लागलेली आहे आणि थोडी कड काढून आपण व्यवस्थित जर जेवण केलं तर येणारी तृप्ती आणि तात्पुरतं काहीतरी पॅकेट फोडून तात्पुरतं थोडंसं खाणं ह्याने येणारी तृप्ती, याच्यात जितका जमीन आसमानाचं अंतर आहे तसंच अंतर जणू काही खरं आत्मज्ञान मिळवणे आणि व्यवहार कुशल असणे याच्यामध्ये आहे. म्हणून समर्थ आपल्याला जाणीवपूर्वक ही यादी देतात आणि ही यादी देऊन काय सांगतात की हे सगळं कौशल्यता आहे, ह्याने तुमची शांती तुम्हाला प्राप्त नाही होणार, याने समाधान नाही प्राप्त होणार आणि आपल्याला जायचंय समाधानाकडे.
तीच तर सगळी खटपट चालू आहे. तोच तर खरा सत्शिष्य आहे आणि तोच खरा सद्गुरू आहे आणि तेच तर ज्ञान आहे आणि त्याचाच उहापोह या दशकामध्ये करतायत. म्हणून ज्ञान सांगत असताना किंवा सांगायचं असताना आधी अज्ञानाकडनं लक्ष काढून घ्या, हे सांगण्यासाठी ज्ञान काय काय नाही हे समर्थ आपल्याला इथे सांगतात. त्याला म्हणतात कौशल्यता. आणि अशी कौशल्यता मिळवावी पण गुंतू नये हे समर्थांचं म्हणणं आहे. म्हणून आपणही त्या कौशल्यतेमध्ये न गुंतता आता समर्थ पुढे काय सांगतायत ते बघूया. जय जय रघुवीर समर्थ.